अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. राजू शेट्टी यांच्यासोबत चर्चा सकारात्मक नाही झाली तर शिवसेना ठाकरे गटाने उमेदवारीची आधीच केली होती तयारी. मला उमेदवारी मिळाली त्यामुळे महाविकास आघाडीतील सर्व प्रमुख नेत्यांचा आभार आहे. उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या बाबतीत मोठ्या प्रमाणात सहानुभूती आहे. या सहानुभूतीचा निश्चितच मला फायदा होणार आहे. महाविकास आघाडीची मते कुठेही फुटणार नाहीत, विभागली जाणार नाहीत. पक्षप्रमुखांनी माझ्यावर ठेवलेला विश्वास निश्चितच मी सार्थकी ठरवेन. निवडून येण्यासाठी ज्यांना ज्यांना भेटता येईल त्यांना त्यांना मी भेटेन.
सगळ्यात पहिल्यांदा मी महाआघाडीचे तिन्ही प्रमुख पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवार गटांचा आणि काँग्रेस पक्ष, या तिन्ही पक्षाच्या सर्व प्रमुखांना, आमचे आदरणीय उद्धव ठाकरे साहेब असतील, बाकीचे सगळे प्रमुख असतील, या सगळ्यांना मी धन्यवाद देतो की त्यांनी या ठिकाणी मला ह्या इलेक्शनला ही मोठी संधी उपलब्ध करून दिली. आणि त्यांना मी एवढंच सांगेन या माध्यमातून की त्यांनी आमच्यावर विश्वास टाकलेला आहे, त्या विश्वासाला मी शंभर टक्के पात्र राहीन आणि ह्या सगळ्या घटक पक्षांच्या, सर्व मित्रपक्षांच्या सामुदायिक प्रयत्नाच्या माध्यमातून आम्ही चांगल्या प्रकारे इलेक्शनला सामोरे जाऊ आणि आम्हाला चांगला निकाल लागण्याची अपेक्षा आहे.
ऑलरेडी चर्चा होतं, मात्र आज अखेर जाहीर झालेला आहे.
आता इलेक्शन म्हटलं की महाआघाडी म्हटलं की आता हे सगळे दोन तीन पक्ष असतात, ह्या चर्चा सुरू असतात. आम्हाला वाटते आज सकाळपर्यंत अजून महाआघाडीचा आणि स्वाभिमानी पक्ष यांची चर्चा सुरू होती आणि त्यामध्ये काही त्यांच्या वाटाघाटी झाल्या असतील किंवा काही अटीशर्ती झाल्या असतील. दुर्दैवाने त्या गोष्टी या ठिकाणी पूर्ण होऊ शकल्या नाही. त्यामुळे ठिकाणी आमचं मागच ठरलं होतं की जरी या ठिकाणी या इलेक्शनला सामोरं जायचं असलं, पाठीमध्ये जर निर्णय झाला न झाला तर या ठिकाणी लढाईची पाळी आली तर आपल्याला ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्याला हा ठाकरे गटाकडे आहे, या माध्यमातून मी असेल, डॉक्टर मिणचेकर साहेब असतील, उल्हास दादा असतील, त्या सगळ्यांना आम्हाला निरोप आला होता की आपण इलेक्शन लढायची झाली तर आपण सगळ्यांनी ताकदीनं लढायची तयारी करा. आणि उमेदवारीच्या बाबतीमध्ये या ठिकाणी वरच्या लेवलला बसून या ठिकाणी काँग्रेस पक्ष, पवार गट आणि आमची शिवसेना यांच्या माध्यमातून उमेदवार ठरवलं जाईल, त्या उमेदवाराच्या पाठीशी ठामपणे सगळ्यांनी उभं राहावं अशा मला त्यांनी या ठिकाणी सूचना दिली होती. तिरंगी चौरंगी म्हणण्याच्या ठिकाणी आमची भूमिका, आमची महाविकास आघाडी ही एक संघ आहे. आमच्या पक्षाचे प्रमुख आणि आदरणीय उद्धव साहेबांना या ठिकाणी प्रचंड आज या सर्वसामान्य लोकांमुळे मोठी सहानुभूती आहे. पवार साहेबांना या ठिकाणी मोठी या ठिकाणी सहानुभूती आहे, काँग्रेस पक्षाला सहानुभूती आहे. आणि या माध्यमातून आमची नेटवर्क चांगली आहे, आमचा समन्वय चांगला आहे. त्यामुळे जरी तिरंगी चौरंगी पंचरंगी असली, शेवटी ही लोकशाही आहे, प्रत्येकाला उभारण्याचा अधिकार आहे, प्रत्येकाला आपली भूमिका मांडण्याचा अधिकार आहे. आणि त्या माध्यमातून या ठिकाणी मला असं वाटतं की आमची भूमिका स्पष्ट आहे की या जनतेसमोर जात असताना मला कोणत्याही ठिकाणी अडचण वाटत नाही. आणि जरी दुरंगी तिरंगी किंवा चौरंगी पंचरंगी झाली तरी मला त्या ठिकाणी आमचा मतदार कुठे या ठिकाणी विभागला जाणार नाही. आणि त्या माध्यमातून आज शिवसेनेमध्ये सुद्धा एक मोठा या ठिकाणी उत्साह आपल्याला बघायला मिळतोय, कारण एका निष्ठावंत सैनिकाला, शिवसैनिकाला या ठिकाणी आज लोकसभेची उमेदवारी मिळालेली आहे. आणि त्या माध्यमातून ज्या काही घडामोडी गेल्या दोन वर्षात घडल्या, त्यामुळे शिवसैनिकांनी मोठी संधी आलेली आहे की खरी शिवसेना ही उद्धव ठाकरे साहेबांचीच आहे हे दाखवण्याची एक मोठी संधी या ठिकाणी शिवसैनिकांना आयती चालून आलेली आहे आणि ती संधी ही लोक अजिबात दवडणार नाहीत.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.